माझं नाव सोनाली स्वप्नील कदम. आता जी ही काय आम्ही कंप्लेंट केली, माजी सरपंच आहे मी, आता मी सदस्य आहे. आता जी ही आम्ही काही कंप्लेंट केली, उद्या जर न जाणून आमच्यावर काय हल्ला झाला तर जबाबदार कोण? आमची कोण कंप्लेंट घेत नाहीत पोलीस बिलीस. ह्याच्या अगोदर पण दोन तीन वेळा हा प्रकार घडला. आम्ही जायचं कुणाकडं आणि काय करायचं आम्ही?
खुर्चीवर बसायची,
असे ते बोलतात. खुर्च्या खाली करा तुम्ही.
खुर्च्या खाली करा सांगितली नाही मला. आता तो वेळ गेली, आता ही दुसरी वेळ आहे त्याची.
आतापर्यंत तुम्ही काय केलं? तुम्ही कामं कशाची केली हो तुम्ही? पहिल्या वेळी हा प्रकार झाला, आता परत दुसऱ्या वेळी परत हे.
तरी पण आमची कुणी दखल घेतला नाही त्यांच्या दारात जाऊन सुद्धा.
पद माझं पोलीस पाटील आकले. गेले सव्वीस वर्ष पोलीस पाटील पद आकले हे जबाबदारपणे सांभाळत असताना गेली काही दिवस शासनाच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी वाळू उपसा संदर्भात वेळोवेळी आम्ही महसूल खात्याशी, तलाठी मॅडम असताना आमच्या तटकरे मॅडम यांच्याशी संपर्क साधत असताना काही दिवसापूर्वी, गेल्या आठ दहा दिवसापूर्वी आमच्या गावातील रवींद्र गोपाल भाताडे म्हणून या ठिकाणी त्यांनी वाळूचं हे प्रकरण चालू केलं. त्या कल्पना दिली असताना त्यांच्या अनुषंगाने दिनांक तेवीस या दिवशी त्याने आम्हाला सरासरी एक एक दीड वाजता मला फोन केला की साहेब हात कुठे तुम्ही, जरा आम्ही खाली त्या स्पॉटवरती आलो आहे, नदी पात्रावरती या ठिकाणी वाळूचा उपसा चालू आहे, त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर तात्काळ मी तीन चार मिनिटात येतो म्हणून बोललो आणि या ठिकाणी मी आलो. आल्याच्यानंतर त्या ठिकाणी जे सी बी आणखीन एक ट्रॅक्टर अशी या ठिकाणी दोन वाहनं होती आमचे. त्यासाठी तलाठी मॅडम या ठिकाणी उपस्थित होत्या. त्याचबरोबर आमचे कोतवाल होते, कलकवण सर्कलचे हे होते, म कोतवाल त्या ठिकाणी उपस्थित होते आणि धनंजय आमचे ग्रामपंचायत शिपाई होते, मंडल अधिकारी नंतर आले.
मंडळ अधिकारी.
त्यानंतर या ठिकाणी आम्ही वाहनं थांबवण्याचा प्रयत्न करत होतो. त्या ठिकाणी दोन्ही जे ड्रायव्हर होते, ऑपरेटर होते, ते मॅडम वगैरे आल्याच्या नंतर ते काही ठिकाणी ते वरच्या झाडाच्या साईडला ते सावलीच्या विसाव्याला थांबले होते. परंतु जेव्हा तलाठी मॅडमनी आणि आमच्या शिपायांनी किंवा जर माहिती घेतली तेव्हा म्हटलं की आम्ही या ठिकाणी फक्त असेच आलो आहे, आम्ही बघायसाठी आलो आहे, आम्ही काय ड्रायव्हर नव्हे. तर त्या ठिकाणी मग नंतर ते असणारे त्या माणसांचा जो कॉन्ट्रॅक्टर होते त्यांचं सानिध्य साधल्याच्या नंतर या ठिकाणी ते दोन्ही ड्रायव्हर तिकडून ती माणसं आली, रवींद्र गोपाल भाताडे आणि तो एक दुसरा असणारा बाहेरचा ट्रॅक्टर मालक, आणि या ठिकाणी दोन्ही ड्रायव्हर आले आणि त्यांच्या ठिकाणी वाहनं चालू करण्यासाठी आम्ही बाजूला लावतो असा त्यांनी प्रयत्न केला. आम्ही त्या ठिकाणी तलाठी मॅडम आमची उर्वरित आमचे शिपाई असणारे ट्रॅक्टरच्या जवळ उभे राहिले, परंतु जे सी बीची आम्हाला कानाकोनी समजली की तो जे सी बी बाहेर काढण्याच्या प्रयत्नात आहेत म्हणून म्हणून जाऊन मी पुढे जेव्हा उभे राहिलो त्याच्या थांब म्हटलं थांबा, आमचे सर्व आमचे अधिकारी येत आहेत ना, आम्ही गाठीभेटी घेतो त्यांच्याशी, अधिकाऱ्यांशी, महसुली विभागांशी आम्ही गाठीभेटी घेतो. तर म्हटलं गाठीभेटी घेण्यापूर्वी तुम्ही वाहनं हलवू नका, ज्या ठिकाणी येऊ द्या त्यांची आमची सर्व माहिती आम्हाला मिळू द्या आणि त्या ठिकाणच्या नंतर तुम्ही वाहनं हलवा. त्या ठिकाणी त्याने जोरावरने प्रयत्न केला. मी त्या ठिकाणी उभा असताना रवींद्र गोपाल भाताडे यांनी मला बाजूला करण्याचा प्रयत्न करून ढकला प्रयत्न करून मी वाहनाच्या सानिध्यातून असताना मला त्या वाहनाच्या ड्रायव्हरनी जबरदस्ती करून जोराने वाहन नेलं. त्याच्यामुळे मला काही थोड्याने मला अंगाला पलटी देऊन ते वाहन ते जबरदस्तीने घेऊन गेले. तर त्याने म्हणजे त्याच वेळेस घालताना हा प्रसंग म्हणजे त्यांच्या अंगावर मला गाडी घासून घालण्याचा प्रयत्न करून त्याने माझ्यावरती बळजबरीने गाडी पुढे घेऊन जेसीबी घेऊन गेले. त्यानंतर तलाठी मॅडम आणि होते त्यामध्ये तो डंपर थांबून राहिला.
आणि त्यानंतर मग आम्ही सर्व यंत्रणा घेतल्याच्या नंतर पुढे घेतो म्हटले, आम्ही थांबवतो म्हणाले, फक्त आम्ही वाहनं बाजूला घेतो. पण त्यांचा तो उद्देश मुळात वाहनं इथून बाजूलाच घेण्याचा प्रयत्न होता. मी जेसीबीच्या पुढे असल्याच्यामुळे जेसीबी त्याने जेसीबीचे पाणी माझ्या डाव्या साईडच्या शाला, कारण मी या साईडने असल्याच्यामुळे डाव्या साईडने असल्याच्यामुळे तो जेसीबी रवी भाताडे मला ते धक्काबुक्की तुम्ही बाजूला होऊन प्रयत्न करून त्याने मला धक्काबुक्की करून बाजूला घेतली. वाहनं थांबल्याच्या मुलं पोलीस यंत्रणेकडे हे प्रकरण देतात काय, कारण आम्ही संध्याकाळी सात वाजेपर्यंत वाट बघत होतो सर्व, कारण जेसी जसा डंपर थांबून राहिला त्याच्यामुळं सर्कल भाऊ आले, संपूर्ण ते सर्कल बाजूला काढण्यासाठी त्यांनी पंचनामा रितसर घेतला आणि बाजूला काढण्यासाठी त्यांच्याकडे ड्रायव्हर नव्हता, म्हणजे आमच्याकडे ड्रायव्हर नाही, ड्रायव्हर आहे तो चावी नाही, त्यांच्यामुळे माझ्या जीविताला धोका आहे.
ओके.
आम्ही तीन वाजता तहसीलदारला पोचलेलो.
त्याच्या अगोदर आपण पोलिसांना फोन केलेला.
हा, त्याच्या अगोदर पोलिसांना यांनी बस एक साधी कंप्लेंट म्हणून तुम्ही नोंदवून.
मी आकले गावचे सरपंच सौ सुगंधा सुरेश लांबे. मग कालचा वाळूचा प्रकार झाला आहे. आता माझे पोलीस पाटील यांनी सगळं सांगितलेलं सविस्तर, त्यामुळं आम्ही खाली तहसीलदारपर्यंत गेलो पण आम्हाला काही न्याय मिळाला नाही. मग आम्ही सगळं कर्मचारी सगळे लेडीज आहोत. मग आम्हाला न्याय मिळण्यासाठी गाडी पोलीस पाटलांवर घातली म्हणल्यावर आम आम्ही तर लेडीज आहोत, आमच्यावर पण ती घाल घालण्याचा प्रयत्न म्हणजे घालतील पण हे शंभर टक्के. मग ह्याच्यासाठी न्याय मागण्यासाठी आम्ही तहसीलदाराकडे गेलो, पण तहसीलदारांनी आम्हाला न्याय दिला नाही. त्यांनी आमच्याकडनं लेखी मागतायत, लेखीचे कागदपत्र एवढे जाऊन सुद्धा आमच्याकडनं लेखी मागतायत, मग न्याय कधी मिळणार आम्हाला?